गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देहो महेश्वरा गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, तुम्हालाही वाटतं ना की आपल्या मुला मुलींनी छान अभ्यास करावा किंवा केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात असावा, त्यानंतर त्यांनी आनंदाने अभ्यासाला बसावं, त्यांची बुद्धी चांगली असावी, त्यांची एकाग्रता वाढावी, त्यांना चांगल्या आणि वाईट गोष्टींमधला फरक कळावा, असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. जे वर्किंग आहेत, जे घरी आहेत, अगदी सगळ्यांचाच हा प्रॉब्लेम आहे की आपल्या मुलांकडं आपलं म्हणावं असं लक्ष नसतं. परंतु एक गोष्ट सांगते की मुलांसाठी आपल्याला खरंच खूप मेहनत घ्यावी लागते. चांगली मुलं घडवायची असेल, संस्कारी मुलं घडवायची असेल तर आपल्याला आपल्या मुलांकडे लहानपणापासूनच लक्ष देणं फार जरुरी असतं. तर आज मी तुम्हाला यावरच सांगणार आहे की आपण आपल्या मुलांसाठी काय सेवा करायची आहे, त्यांची बुद्धिमत्ता चांगली राहावी, त्यांची एकाग्रता वाढावी, त्यांनी अभ्यास चांगला करावा. इवन अभ्यासच काय, त्यांनी कोणतंही काम हाती घेतलं तर ते अगदी एकाग्रतेने मनपूर्वक पूर्ण करावं, अशी प्रत्येकाची इच्छा असते. तर याच गोष्टींसाठी मी तुम्हाला आज काही सेवा सांगणार आहे आणि अभ्यासाला बसण्याच्या आधी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे की मुलांनी काय केलं पाहिजे. तर ती ट्रिक कोणती आहे, ती सेवा कोणती आहे, हे सर्व जाणून घेण्यासाठी तुम्हाला माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा लागेल. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, जेणेकरून तुम्हाला या सर्वच गोष्टींची सविस्तर माहिती मिळेल. आणि हो, अजूनही जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. आता आपण सर्वच जण श्री स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये आहोत. तर महाराजांनी आपल्याला कोणत्याच सेवेपासून वंचित ठेवलेलं नाहीये, परंतु भाव आहे तो आपल्या मनाचा, वेळ आहे तो आपला. आपल्याला आपल्या मुलांसाठी वेळ काढून काही सेवा करणं फार जरुरी आहे. आणि जर ती सेवा आपण आता या लहान वयात नाही केली तर पुढे तुम्ही कितीही मुलांना ओढण्याचा प्रयत्न करा, मुलांना एकदा बाहेरचं जग कळायला लागलं की मुलं आपली राहत नाहीत. तर बघा, सेवा काय आहे तुम्हाला तर माहिती आहे की आपला गणपती बाप्पा सगळ्यांचा लाडका बाप्पा हा बुद्धीचा देवता आहे, विद्येचा देवता आहे, सरस्वती माता बुद्धीची देवता आहे. तर आपल्याला याच गणपती बाप्पांची, याच सरस्वती मातेची रोज सेवा करायची आहे. फक्त आणि फक्त पंधरा मिनटं, पंधराच मिनटं आपल्याला आपल्या मुलांच्या चांगल्या भविष्यासाठी, चांगल्या बुद्धीसाठी, एकाग्रता वाढवण्यासाठी ही सेवा आपल्याला करायची आहे. तर सेवा काय आहे? रोज सायंकाळी किंवा तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल, तुमच्या वर्किंग शेड्यूलमधून, बिझी शेड्यूलमधून तुम्हाला जेव्हा केव्हा वेळ मिळेल, तुमचं स्केड्यूल मॅनेज करून तुम्ही ही सेवा कधीही करू शकता आपल्या मुलांसाठी. तर तुम्हाला गणपती बाप्पाचं गणेश स्तोत्र, अतिशय प्रभावी असं स्तोत्र सर्वांनाच माहिती आहे. गणेश स्तोत्र म्हणायला फक्त फक्त दोन मिनटं लागतात. तर ते एका वाटीत पाणी घेऊन किंवा फुलपात्रामध्ये पाणी घेऊन तुमचे तीन बोटं त्यात ठेवायचे आहे आणि तीन बोटं त्यात ठेवून तुम्हाला गणेश स्तोत्र, सरस्वती स्तोत्र, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र, बघा बुद्धिवर्धक स्तोत्र आहे कोणतं, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र आणि नवग्रह स्तोत्र, ही सगळी सेवा महाराजांच्या नित्यसेवा या पुस्तकात गणपतीची सेवा या विभागात पूर्ण दिलेली आहे. गणपती अथर्वशीर्ष झाल्याच्या नंतर लगेचच आहे गणेश स्तोत्र. तर गणेश स्तोत्रापासून सरस्वती स्तोत्र, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र आणि नवग्रह स्तोत्र हे चार स्तोत्र आपल्याला आवर्जून त्या पाण्यात तीन बोट टाकून रोजच्या रोज म्हणायचे आहे आणि ते पाणी आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. रोज ही सेवा करायची आहे. ह्या सेवेत कोणताही खंड पडू देऊ नका. नित्यनेमाने ही सेवा करा. बघा, तूप खाल्ले की रूप येत नसतं. कोणतीही सेवा जर तुम्ही करत असाल तर तिचा प्रभाव येण्यासाठी, तिचा पूर्ण असर तुम्हाला दिसण्यासाठी वेळ तर लागणारच आहे. आणि मुलं आहेत, मुलं अतिशय चंचल असतात, ते एकाग्र कधीच नसतात, एका ठिकाणी बसणारे कधीच नसतात. म्हणून मुलांसाठी ही सेवा करायची असेल तर आपल्याला इवन मुलांसाठीच का कोणतीही सेवा आपण नित्यनेमानेच करावी तर त्याचा आपल्याला लवकरात लवकर रिझल्ट देखील कळतो. आपल्या अंगामध्ये तेवढे पेशन्स आपल्याला ठेवावे लागणार आहेत. तर बघा, आणि जेव्हा आपण मुलांना आपल्या अभ्यासाला बसवतो तेव्हा मुलांना अभ्यासाला बसण्याच्या आधी गणपतीचं नामस्मरण करायला लावायचं. ओम गण गणपतये नमः, सरस्वती मातेचं नामस्मरण करायला लावायचं. त्यानंतर त्यांना तीन वेळा दीर्घ श्वास घेऊन ओम म्हणायला लावायचं. त्याने काय होईल, त्यांच्या मेंदूवर जो काही स्ट्रेस आहे, जे काही ते खेळले असतील आधी किंवा ते काही रडले असतील किंवा त्यांनी अभ्यासाला पासून चिडचिड केली असेल, जे पण काही असेल त्यापासून ते रिलीफ होतात, त्यांचं मन शांत होतं, एकाग्र होतं, रिलॅक्स होतं आणि मग ते शांतपणे अभ्यास करू शकतात आणि केलेला अभ्यास त्यांच्या नक्कीच लक्षात देखील बसू शकतो. बघा, तीन वेळा दीर्घ श्वास घेऊन ओम त्यांना आवर्जून म्हणायला लावा. ही ट्रिक तुम्ही रोज अभ्यासाला बसण्याच्या आधी त्यांना करायला लावा. त्यांना पहिले मेंटली फिजिकली रिलॅक्स करा आणि त्यानंतर त्यांच्याकडनं अभ्यास करून घ्या. बघा, तुम्ही ही सेवा आणि ही ट्रिक वापरून बघा, तुमच्याही मुलांचं नक्कीच एकाग्रता वाढेल, कॉन्फिडन्स वाढेल आणि त्यांना अभ्यास करण्याचा आनंद निर्माण होईल आणि ते आनंदाने अभ्यास करतील. चला तर मग, आवडली असेल माहिती तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हा ही सेवा करून बघा, ही ट्रिक वापरून बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. चला तर मग माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.